रोजचं जेवणसुद्धा मस्त चविष्ट बनवायचं आहे आणि त्याचबरोबर रोजचं साधं सोपं जेवणामधलं ताट तुम्हाला जर खास करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. प्रत्येकाच्या घरी डाळ तांदळाचा कुकर किंवा वरण भाताचा कुकर तर लावलाच जातो. तर साध्या वरणाला या पद्धतीने खमंग फोडणी कशी द्यायची आणि नेहमीपेक्षा रुचकर कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी भात वरणाचं कुकर लावून घेतलेलं होतं, तर साधं वरण लावून घेतलेलं आहे. मी तुरीचं डाळच फक्त इथे यूज केलेलं आहे. तुम्ही थोडीशी मुगाची डाळ आणि तुरीची डाळसुद्धा यूज करू शकता. अर्ध कप तुरीची डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून डाळीमध्ये पुरेसं पाणी टाकून साधारण चमचाभर तेल टाकून कुकरला शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरचं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, म्हणजेच या वरणाला जेवढं मीठ लागेल तेवढंच टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान घोटून घेऊया, या पद्धतीने एकसारखं तयार करून घेऊया. साधं वरण तयार झालेलं आहे. भात, वरण आणि साजूक तूप हे सुद्धा मस्त लागतो. त्याचबरोबर आता फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मी इथे साधारण पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान तडतडू द्यायचं. छान खमंग फोडणी बसलं की इथे मी दोन मूठ इतकं पालक छान बारीक चिरून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि दोन मूठ इतकं इथे मी मेथीची भाजी सुद्धा चिरून घेतलेली होती ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी साधारण एक चमचाभर इतकं आलं लसणाचं खलबत्त्यात जाडसर कुटलेलं पेस्ट टाकून घेतलेलं आहे. ताजं फ्रेश असं लसणाची आल्याची पेस्ट घ्यायची, म्हणजे चव छान येते वरणाला. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतलेले होतं ते टाकून घेतलेले, थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळ्या पालेभाज्या, टोमॅटो सगळं एकसारखं छान असं परतून घ्यायचं आणि त्याचबरोबर एखाद मिनटं परतून घेतलं की चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला किंवा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. सोबतच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याचे पूड आणि दीड चमचा इतकं लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता हे सगळे पावडर मसाले सुद्धा आता पालेभाज्यासोबत छान परतून घ्यायचं, एकसारखं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. वरण घोटते वेळेस आपण मीठ टाकलेलं होतं त्यासाठी बेतानीच इथं टाकायचं आहे. तर या ठिकाणी मीठ टाकल्यानंतर झाकून ठेवायचं. एखाद मिनटं वाफून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पालेभाज्या, पावडर मसाले छान व्यवस्थित असं वाफल्या गेलेलं आहे, तेल साईडला सुटलेलं आहे. आणि आपण जे सुरुवातीला शिजून घेतलेलं तुरीच्या डाळीचं वरण होतं त्यामधलं फक्त वाटीभर इतकं मी बाजूला ठेवलेलं आहे, बाकीचं पूर्ण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे तुम्हाला फोडणीचं वरण कितपत दाटसर पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर या ठिकाणी साधारण इथे मी दोन वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. मला जास्त पातळ वगैरे आवडत नाही भातासोबत खायला, थोडीशी अशी लफतफीच आवडते. जास्त पातळ असेल तर ते भाताला लागल्या जात नाही, त्यामुळे मला पर्सनल आवडत नाही, त्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण इथे मी कमीच टाकलेलं आहे.
तर या ठिकाणी आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं वरणाला फेस येईपर्यंत उकळून घ्यायचं. एखाद चमचा यामध्ये सांबार मसाला टाकून छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता छान असं वरणाला छान फेस सुटत आहे, म्हणजेच आपले सगळे जिन्नस छान असं शिजल्या गेलेले आहेत. तर वरण एखाद मिनिट उकळेपर्यंत आपण यावर तुपाचा तडका देऊया. दोन चमचे तूप मी तडका पॅनमध्ये गरम करून घेतलेला आहे. पाव चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा बेडगी मिरची आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून यामध्ये टाकलेल्या आहे. दोन सुक्या लाल मिरच्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहे. आता हे फोडणी गरमागरम वरणावर टाकून घ्यायचं आणि झाकण लावायचं. एखाद मिनटं छान असं शिजवून घ्यायचं. तयार झाला रोजच्या जेवणातला मस्त चमचमीत असं वरण. एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हालाही आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.